नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 18 एप्रिल 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते ह्याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आपल्याला आज निफ्टीमध्ये, इथे आपण निफ्टीचा चार्ट ओपन केलेला आहे. निफ्टीमध्ये गॅप डाऊन ओपनिंग झालं होतं. गॅप डाऊन ओपनिंग नंतर मी प्रीमियम ग्रुपवर सांगितलं होतं की एक बाउन्स येणार, त्या पद्धतीने एक बाउन्स आला आणि त्यानंतर आपल्याला प्राइस ॲक्शन बघायला सांगितली होती. आणि तुम्ही बघू शकता काय झालं की गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर आपण जे तिसरं टार्गेट दिलेलं होतं हे पहिल्या 15 मिनिटातच आपल्याला अचीव झालं होतं. खालच्या बाजूचं तिसरं टार्गेट पहिल्या 15 मिनिटातच अचीव झालं, कारण ओपनिंगच खालच्या बाजूच्या दुसऱ्या टार्गेट जवळ झालं. नॉर्मल कंडिशनमध्ये तुम्हाला मी सांगितलंय त्या पद्धतीनं आपली जी 3 टार्गेट थेअरी आहे ती परफेक्ट काम करते. तुम्ही बघू शकता की इथे पहिल्यांदा सपोर्ट घेतल्यानंतर एक बाउन्स आला आणि आपल्याला खालच्या बाजूचं जे पहिलं टार्गेट आहे तिथपर्यंत आपल्याला हा बाउन्स आला. त्यानंतर बराच काळ मार्केटमध्ये आपल्याला म्हणजे आपण असं म्हणू शकतो की कन्फ्युजन बघायला मिळालं. त्यानंतर पुन्हा एकदा सेलिंग कंटिन्यू झालं आणि त्यानंतर एक डब्ल्यू पॅटर्न बनवून आपल्याला मार्केटमध्ये तेजी झालेली दिसली. अर्थात निफ्टीमध्ये आपल्याला फार मोठी तेजी दिसली नाही, पण बँक निफ्टीमध्ये किंवा फिन निफ्टीमध्ये जर तुम्ही बघाल तर आपल्याला चांगल्यापैकी ग्रीन कलरची कॅन्डल क्लोज झालेली बघायला मिळते. तर हे झालं आज मार्केटमध्ये कशा प्रकारे आपल्याला निफ्टीमध्ये मुवमेंट झाली. तुम्हाला ह्या दोन्ही ठिकाणी आपल्या लक्षात येईल की आपली जी तिसरी लेवल होती ती तोडून नॉर्मली मार्केट त्याच्या बाहेर जात नाही, वरची असेल किंवा खालची असेल त्याच्या आतच आपल्याला क्लोजिंग बघायला मिळतं. आता हे झालं आज काय झालं, येणाऱ्या काळामध्ये काय होऊ शकतं हे समजून घेण्यासाठी आपल्याला आता काय करायचं आहे, थोडासा हे सर्व लेवल जे आहेत हे आपण काढून टाकूया आणि निफ्टीचा चार्ट जो आहे हा मी आता थोडा डेली टाइम फ्रेममध्ये ओपन करतोय. इथे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की अजूनही आपल्याला इथे कन्फ्यूज कॅन्डल दिसते. गॅप डाऊनच ओपन झालेलं होतं, त्यामुळे आपण खाली आलेलो आहोत आणि आता आपल्याला कन्फ्यूज कॅन्डल दिसते. इथे जर तुम्ही फिब रिट्रेसमेंट लेवल लावून बघितलीत, म्हणजे हा हाय मार्क केलात आणि हा लो मार्क केलात तर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला ही जी 50%ची लेवल आपण ब्रेक केली आणि त्याच्यानंतर त्याच्या खाली आल्यानंतर आपल्याला इथे 38.2%च्या लेवलचा आज सपोर्ट घेतला गेला आहे आणि त्याच्यावर आपण क्लोज झालेलो आहोत. दिसताना असं दिसतंय की इथून तेजी झाली, त्यानंतर खाली आलो आणि 50%ची लेवल आज आपण ब्रेक केलेली आहे. आता ही एका बाजूने बघितलं तर आपल्यासाठी थोडं काळजीचं कारण आहे, कारण 50% लेवलच्या खाली आलोय. पण आता झालंय काय की 50%ची लेवल ब्रेक आजच्या दिवसानं केली आहे. जर समजा इथून पुढे आता उद्या रामनवमीची सुट्टी असल्यामुळे मार्केट बंद असणार आहे, पण परवाच्या दिवशी जर समजा हा लो ब्रेक झाला आजचा, तरच त्याच्यामध्ये आपल्याला काय होऊ शकतं, आता खालच्या दिशेनं मुवमेंट होऊ शकते. नाहीतर काय होऊ शकतं, पुन्हा इथून थोडासा वर जाण्याचा प्रयत्न आपल्याला दिसू शकतो. आता ह्या प्रयत्नात वर जातं याचा अर्थ मार्केटमध्ये लगेच आता तेजी होणार आहे असं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची असते की ज्या वेळेला आपल्याला मार्केटमध्ये एका दिशेनं मुवमेंट झाली आहे त्या ठराविक एक 3-4 दिवस झाल्यानंतर आपल्याला एक विरुद्ध दिशेची मुवमेंट बघायला मिळते आणि हे नॅचरल असतं, कारण ज्यांनी शॉर्ट केलेलं असतं त्यांना खूप चांगलं प्रॉफिट झालेलं असतं. आज तसं बघायला गेलं तर मागच्या 2 दिवसानंतर पहिल्यांदाच ग्रीन कलरमध्ये क्लोज झालंय. जर समजा वर जायला लागलं तर काय होईल, मग ज्यांनी ज्यांनी शॉर्ट केलंय पहिल्या 1-2 दिवसामध्ये शॉर्ट केलं होतं ते लोक आपल्या पोझिशन सोडायला लागतात आणि त्याच्यामुळे थोडंसं शॉर्ट कव्हरिंगमुळे आपण ह्या 50% लेवलच्या आसपास येऊ शकतो. आता तिथे काय होतंय ह्याच्यावर पुढच्या सर्व गोष्टी अवलंबून आहेत. काहीही जरी झालं तरी एक गोष्ट लक्षात ठेवा, इथून जो आता बाउन्स येईल, जर समजा गुरुवारी मार्केटमध्ये बाउन्स आला तर साठी सांगतोय हे सर्व, तर बाउन्स जर आला तर त्याच्यामध्ये आपल्याला लगेच बाय करायचं नाही. हा, Intraday मध्ये आपण बाय करू शकतो, शॉर्ट टर्ममध्ये बाय करू शकतो, पण लॉंग टर्ममध्ये काय होणार, जर समजा अशी तेजी झाली तर पुन्हा एकदा थोडं सेलिंग येणार आणि त्याच्यानंतर मग ठरणार की इथून पुन्हा वर जातंय का इथून खाली येताना आपण आणखीन खाली येतोय. तर त्याच्यामुळे आपल्याला जर समजा हे खाली आलंय, परत वर गेलं, पुन्हा खाली आलं, इथपर्यंत आपल्याला काहीच समजणार नाही की मार्केटमध्ये काय मुवमेंट होतीये. इथून जर समजा पुन्हा वर जायला लागलं तर इथे डब्ल्यू पॅटर्न तयार होईल. हा डब्ल्यू पॅटर्न जो असेल ह्या डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउटला मग आपल्याला कळेल की आता तेजी होऊ शकते. असा एखादा पॅटर्न बनला पाहिजे किंवा आपल्याला एन पॅटर्न बनला, इथून खाली आलंय, समजा गुरुवारी तेजी झाली, परत खाली जायला लागलं तर हा एन पॅटर्न होईल, उलटा एन पॅटर्न तयार होईल. ओके, तर ह्या एन पॅटर्नमध्ये आपल्याला काय होईल, इथनं खाली जायला लागलं तर आपल्याला मग तशी मुवमेंट बघायला मिळेल, मग आणखीन खाली जाताना मार्केट बघायला मिळू शकतं. तर त्याच्यामुळे आपल्याला आता थोडंसं सावध राहण्याची आवश्यकता दिसायला लागलेली आहे. अर्थात उद्या ग्लोबल मार्केटमध्ये काय होतंय त्याच्यावरनं अंदाज येईलच, पण त्याच्या आधीच आपण हा व्हिडिओ करत असल्यामुळे आपल्याला थोडंसं उद्याची वाट बघावी लागेल आणि मग आपल्याला परवाच्या दिवशीचा अंदाज आपण लावू शकतो. तर हे झालं निफ्टीमध्ये उद्या काय होऊ शकतं. तर आता उद्यासाठीचे इम्पॉर्टंट लेवल मी इथे काढलेले आहेत.
तुम्ही इथे बघू शकता की निफ्टीसाठीच्या इम्पॉर्टंट लेवल आपण इथे काढलेल्या आहेत. त्याच्यासाठी आपण काय केलंय, वरच्या बाजूला हा जो हाय बनला होता 22,175च्या आसपास, तिथे आपण वरच्या बाजूची लेवल घेतली आहे. इथे आपल्याला हा जो डब्ल्यू पॅटर्न बनला होता, ह्या डब्ल्यू पॅटर्नमध्ये जिथे दुसरा लो बनला, दुसरा लो नेहमी हायर बनतो, पहिला खाली बनला, दुसरा इथे बनला. हा जो दुसरा लो बनलाय 22,100च्या आसपास, ती आपण खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे. आता तुम्हाला कळेल आपला स्टॉप लॉस जो आहे तो डब्ल्यू पॅटर्न समजा आपण डब्ल्यू पॅटर्ननुसार ठेवला असेल तर 22,100च्या थोडासा खाली आपला स्टॉप लॉस असणार. मग अशा वेळेला काय होणार, अशा वेळेला जर आपल्याला इथून खाली जात असेल तर आपला स्टॉप लॉसच हिट होणार. आपण जसा इथे ठेवलाय तसा बऱ्याच जणांनी ठेवलेला असणार, त्यामुळे इथून खाली जायला लागलं तर मग काय होणार, आणखीन सेलिंग कंटिन्यू होणार. तर त्याच्यामुळे आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायची की आपण इथेच खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल ठेवलेली आहे. जर इथून खाली जात असेल तर मग आपल्याला 22,100च्या खाली जात असेल तर मग 22,050, 22,000, 21,950 अशी तीन टार्गेट खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. हे झालं खाली येत असेल तर. पण जर समजा आता क्लोजिंग तर वरच्या दिशेनं दिलंय, डब्ल्यू पॅटर्नचं ब्रेकआउट पण दिलेलं आहे, आणि जर समजा 22,175च्या वर आपल्याला गुरुवारी टिकत असेल तर मग काय होऊ शकतं, 22,225, 22,275 आणि 22,325 अशी तीन टार्गेट आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. अर्थात ही सगळी टार्गेट एका म्हणजे समजा जरी तेजी होणार असेल तरी एकदम होणार नाही. याचं कारण लक्षात घ्या की ह्या आसपास साधारणपणे इथून हा आपल्याला एक गॅप तयार झालेली आहे. ही जी गॅप आहे ही गॅप आपल्याला काय म्हणून ऍक्ट होणार आहे, वर जात असताना रेझिस्टन्स म्हणून ऍक्ट होणार आहे. त्यामुळे इथून वर जात असताना आपल्याला जास्तीत जास्त हे पहिलं टार्गेट किंवा खूप झालं तर हे दुसरं टार्गेट हेच आपल्याला ठेवायला लागणार. आणि समजा इथून वर गेलं, थोडंसं सेलिंग आलं, परत वर गेलं, सेलिंग आलं, असं करत आपल्याला समजा इथपर्यंत गेलं तर इथे सेलिंग आलं आणि परत वर जायला लागलं तरच मग आपल्याला हे तिसरं टार्गेट आपण ठेवू शकतो 22,325चं. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. वर जाताना हळूहळू जाणार आणि मी तुम्हाला इथे गॅपमुळे सांगतोय की जास्तीत जास्त आपल्याला 22,225 किंवा 22,275 हीच झोन ठेवावी लागणार, कारण हा झोन आपल्यासाठी इथे रेझिस्टन्स झोन असणार आहे. तर हे झालं, मी तुम्हाला दोन्ही बाजूने मुवमेंट झाली तर काय होऊ शकतं. आता समजा गॅपअपच ओपन झालं, इथे ओपन झालं तर मग सुरुवातीला आपल्याला थोडा वेळ थांबावं लागणार. ओपन झाल्यानंतर आपल्याला कसं होतंय, सेलिंग येतंय का, नॉर्मली सेलिंग येतं, मग ते आल्यानंतर आपल्याला सपोर्ट घेऊन आपण पुन्हा वर जातोय का, ह्याच्यावर मग पुढच्या सर्व गोष्टी अवलंबून असणार. गॅप डाऊन ओपन झालं, 22,100ची लेवल जर तुटली तर खाली जाऊ शकतं, ही गोष्ट आता आपल्या लक्षात आलेली आहे. तर हे झालं, मी इथे तुम्हाला काय केलं, प्राइस ऍक्शननुसार सांगायचा प्रयत्न केला. आता आपण काय करूया, हे सर्व काढून टाकूया आणि मी तुम्हाला आता डेली टाइम फ्रेममध्ये नेऊन OI profile दाखवायचा प्रयत्न करतोय, म्हणजे जेणेकरून आपल्याला पूर्ण पिक्चर लक्षात येईल. मी इथे OI profile लावतोय. याच्यामध्ये आपल्याला ओपन इंटरेस्ट बघायचा आहे. 18 एप्रिल हा एकच आपण हे ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एक्सपायरी ठेवलेली आहे. मी ह्याला अप्लाय करतो. तुम्हाला इथे लक्षात येईल बघा, हायेस्ट आपल्याला रेझिस्टन्स कुठे दिसतोय, 22,400ला दिसतोय, जो खूप वर आहे अजून, बरोबर. आपल्याला त्याच्या खालोखाल कुठे दिसतोय, 22,400च्या खालोखाल दिसतोय 22,200ला. तर त्याच्यामुळे 22,200ला ही जी लेवल आहे 22,200ची, ही 22,200ची लेवल आपल्याला कशी ब्रेक होतीये ह्याच्यावर आज सुद्धा आपण तिथे जाऊन खाली आलं, त्याचं कारण तेच आहे की आपल्याला इथे रेझिस्टन्स आहे. अर्थात इथे सपोर्ट सुद्धा चांगला तयार होतोय, म्हणजे तुम्ही जर ही ग्रीन बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की इथे सपोर्ट सुद्धा चांगल्या पद्धतीने तयार होतोय. जर गुरुवारी आपल्याला वर टिकायला लागलं तर कदाचित हा सपोर्ट जो आहे तो वाढत जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की इथे रेझिस्टन्स आहे, 22,200च्या आसपास रेझिस्टन्स आहे, त्याच्यानंतर 22,300च्या आसपास इथे रेझिस्टन्स आहे. तर त्यामुळे ह्या दोन लेवल आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. खाली येताना चांगला सपोर्ट कुठे आहे, तर 22,000ला आपल्याला सगळ्यात चांगला सपोर्ट दिसतोय. तुम्ही जर बघायला गेलात तर तुम्हाला लक्षात येईल की साधारणपणे जेवढा 22,400ला रेझिस्टन्स आहे साधारण तेवढाच आपल्याला 22,200ला सपोर्ट आहे. म्हणजे आपण रेंज सांगायची झाली तर एक्सपायरीची रेंज काय सांगू शकतो, खालच्या बाजूला 22,000 ला चांगला सपोर्ट, वरच्या बाजूला 22,400ला चांगला रेझिस्टन्स आहे. आणि साधारण आपण 22,200च्या आसपास जाऊन खाली आलेलो आहोत, त्यामुळे 50% लेवलच्या आसपास आपण जाऊन खाली आलोय. आता बघायचं आपल्याला ही लेवल जर तोडून वर गेलं तर नॅचरली काय होणार, इथे शॉर्ट कव्हरिंग होणार. हे जे एवढ्या रेझिस्टन्स बनवलेलं आहे इथे शॉर्ट कव्हरिंग होईल आणि मग आपल्याला ह्या आसपास सुद्धा हा रेझिस्टन्स असल्यामुळे थोडंसं वर जाऊ शकतं, पण ते वर टिकेल की नाही हे सांगता येत नाही, कारण जेव्हा पहिल्यांदाच वर जातं तेव्हा ते जास्तीत जास्त शॉर्ट कव्हरिंगमुळे जातं, बाईंग ह्याच्यामध्ये कमी जास्त होत नाही. तर त्यामुळे आपल्याला ती सुद्धा गोष्ट लक्षात ठेवायला, कारण पहिल्यांदा लगेच बायर तयार होत नाहीत. बायर कधी तयार होणार, बायर बघणार की वर जातंय परत खाली येतंय, प्राइस ॲक्शन बनून जेव्हा जायला लागेल तेव्हा बायर येतील आणि बायर जेव्हा येतील त्याच वेळेला आपल्याला किंमत वर जाताना दिसते. ही जी नुसती वर जाईल ही शॉर्ट कव्हरिंगमुळे जाऊ शकते, एक्सपायरीच्या शॉर्ट कव्हरिंगमुळे आपल्याला किंमत सकाळच्या सत्रामध्ये वर जाताना दिसू शकते. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर हे झालं आपल्याला ओपन इंटरेस्ट अनालिसिसनुसार सुद्धा कुठे सपोर्ट आणि कुठे रेझिस्टन्स दिसतोय. आज काय चित्र तयार झालंय हे सुद्धा चेक करूया, म्हणजे तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी लक्षात येतील. आज आपल्याला नॅचरलीच काय असणार, तुम्ही जर बघितलं तर इथे आपल्याला ह्या साईडला हिरवे सगळे इकडे आलेले दिसत आहेत, लॉंग अनवाइंडिंग झालेलं आपल्याला दिसतंय.
लॉंग अनवाइंडिंग का झालं? कारण आपण एकदम गॅप डाऊन ओपन झालो, तर त्याच्यामुळे ज्यांनी ज्यांनी लॉंग पोझिशन असं वाटून ठेवल्या होत्या की हे खाली आलंय कदाचित वर जाईल आणि आता एक्सपायरीला मध्ये एक सुट्टी पण आली आहे, तर त्याच्यामुळे वरच्या सगळ्या लॉंग पोझिशन आहेत त्या अनवाइंड झाल्या आहेत आणि म्हणून आपण आज खूप गॅप डाऊन ओपन आपल्याला बघायला मिळालं. हीच परिस्थिती गुरुवारी काय राहू शकते? गुरुवारी जर आपण इथे 22,200च्या वर टिकत असू तर ह्या हिरव्याच्या ऐवजी इकडे लाल दिसू शकतात सगळे आणि इथे खालपासून दिसू शकतात. म्हणजे साधारणपणे ह्या एरियापासून आपल्याला असं इकडे लाल दिसू शकतात. याचं कारण असं आहे की मग शॉर्ट कव्हरिंग होईल. लाल जर ह्या बाजूला दिसले निगेटिव्ह साईडला तर ते शॉर्ट कव्हरिंग असतं, हिरवे दिसत आहेत म्हणजे लॉंग अनवाइंडिंग आहे, तर लॉंगच्या पोझिशन सोडलेल्या आपल्याला तिथे दिसत आहेत. तर हे झालं ओपन इंटरेस्ट अनालिसिस जे मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. हे झालं निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण काय करूया, आता आपण पुढे जाऊया आणि पुढचा जो इंडेक्स आहे बँक निफ्टी, तर बँक निफ्टीचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. बँक निफ्टीच्या अनालिसिससाठी मी सर्व इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल इथे काढलेल्याच आहेत. थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करून घेऊ. ओके, बँक निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितलं तर इथे सुद्धा डब्ल्यू पॅटर्न बनलाय आणि हा डब्ल्यू पॅटर्न आपल्याला चांगल्यापैकी ग्रीन कलरमध्ये क्लोजिंग दिलंय, कॅन्डल सुद्धा चांगली तयार झालेली आहे. तर आता इथे काय होतंय की वरच्या बाजूला आपण 47,600चं इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे, खालच्या बाजूला 47,400ची इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे. वरच्या बाजूला क्लोज झालंय, इथून वर जर जात असेल आणि 47,600च्या वर टिकत असेल तर 47,700, 47,800 पर्यंत जास्तीत जास्त जाऊ शकते. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला इथे ही गॅप तयार झालेली आहे आणि आता टेक्निकली बघायला गेली तर एवढी गॅप शिल्लक राहिली आहे. ही जी गॅप आहे ही भरली गेली आहे. ओके, ही गॅप आता शिल्लक आहे. जी गॅप असते ती आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहे. त्यामुळे गुरुवारी जर इथून वर जात असू आपण तर आपल्याला काय दिसेल, इथे थोडासा रेझिस्टन्स फेस करायला लागेल. 47,700 पर्यंत जाऊ शकतं, 750 पर्यंत सुद्धा जाऊ शकतं. हा भागात रेझिस्टन्स फेस केला जाऊ शकतो. मग तिथे काय प्राइस ऍक्शन होते त्याच्यावर आणखीन वर जाणार का, का तिथेच साईडवेज होणार, का तिथनं खाली येणार, ह्या सर्व गोष्टी अवलंबून आहेत. वर जात असताना लक्षात आलं असेल 46,600 नंतर 47,600 नंतर 47,700, 47,800, 47,900 अशा इम्पॉर्टंट लेवल किंवा टार्गेट लेवल आपल्याला वर दिसत आहेत. गॅप डाऊन ओपन झालं, खाली येत असेल 47,500 आपल्याला डब्ल्यू पॅटर्नचा सेंटर पॉइंट होता, त्याच्या खाली जर येत असेल तर मग थोडं सावध व्हायला पाहिजे आणि 47,400च्याही खाली जात असेल तर मग जास्त सावध व्हायला पाहिजे, कारण मग सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. आणि खाली जात असताना 47,300, 47,200, 47,100 अशा तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्या दोन इंडेक्सचं चार्ट बघणार आहोत आणि त्याच्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मी फिन निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. फिन निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला खूप चांगली, म्हणजे ह्या तिन्ही इंडेक्समध्ये आतापर्यंत जे आपण निफ्टी बँक निफ्टी बघितलं आणि आता फिन निफ्टी बघतोय, ह्या तीन इंडेक्समध्ये फिन निफ्टीमध्ये सगळ्यात चांगली रिकव्हरी आपल्याला दिसून येते. तर इथे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला दिसतंय की ही जी गॅप होती ही सगळी गॅप फिन निफ्टीनं भरून काढलेली आहे बघा. म्हणजे ही जी गॅप तयार झाली होती ओपनिंगमध्ये, तर ही जी सगळी गॅप होती ही सगळी भरून काढली आहे. तर त्यामुळे फिन निफ्टी आपल्याला जास्त स्ट्रॉंग दिसतंय. वरच्या बाजूला आपण 21,150ची वरची इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे, खालची लेवल 21,050ची घेतली आहे. इथून जर ब्रेकआउट येत असेल, वरच्या बाजूला टिकत असेल तर मग वरच्या टार्गेट येऊ शकतात. बाकी तुम्हाला detail analysis Nifty bank Nifty प्रमाणेच करायचं आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला पाहिजे असेल तर याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही ठेवू शकता. तर हे झालं फिन निफ्टी. आता आपण शेवटचा इंडेक्स बघणार आहे, त्याचं नाव आहे Nifty mid cap select. Nifty mid cap सिलेक्टमध्ये सुद्धा आपल्याला लक्षात येईल हा सगळ्यात वीक इंडेक्स होता आज, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला जास्त खाली क्लोजिंग बघायला मिळालं. तर ह्याचा सुद्धा चार्ट मी तुम्हाला इथे दाखवतोय. याच्यामध्ये आपल्याला important level, centre level, target level सर्व दिलेले आहेत. तुम्ही पाहिजे असेल तर याचा स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. हे झालं इंडेक्स अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि इंडेक्सच्या अनालिसिस नंतर आता स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण चार्टवर जाऊया आणि मी तुमच्यासाठी जे स्टॉक काढलेले आहेत ते दाखवायला सुरुवात करतोय. आपण पहिल्यांदा टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम घेऊया. झूम लेवल ॲडजस्ट करून सगळ्यात पहिला स्टॉक जो मी काढलाय तो आहे LIC housing finance. LIC housing फायनान्समध्ये जर तुम्ही बघितलं तर मागच्या 2-3 दिवसाच्या सेलिंगचा फार मोठा परिणाम झालेला दिसत नाहीये आणि तुमच्या लक्षात येईल की ही जी लेवल आहे ही लेवल आपल्याला मागचे अनेक दिवस रेझिस्टन्स म्हणून काम करते. ही लेवल साधारण 655च्या आसपासची आहे. 655 660 या आसपास आपल्याला लक्षात येतंय की रेझिस्टन्स आहे. आपण आता इथे बरेच दिवस हे केलं, प्रयत्न केला, 2-3 दिवस मागच्या मार्केटमध्ये सेलिंग आल्यामुळे थोडंसं खाली पण गेलं होतं, पण आज आपण पुन्हा त्या लेवलच्या जवळ पोहोचलेलो आहोत. तर त्याच्यामुळे आता मी तुम्हाला काय करतोय, तिथलं जवळनं जरा झूम करून दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ओके, आता तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल की आपण एक दिवस खाली गेलो होतो पण लगेच आज वर आलोय. आता जर ही लेवल 655ची आपण ब्रेक केली तर काय होऊ शकतं, आपल्याला ब्रेकआउट येऊ शकतो. याच्या आधी इथे एकदा ब्रेकआउटचा प्रयत्न झाला, फेल झाला, इथे ब्रेकआउटचा प्रयत्न झाला, फेल झाला, इथे एकदा प्रयत्न झाला, फेल झाला, इथे बऱ्याच वेळा प्रयत्न झाला, फेल झालाय. आपल्याला 3-4 वेळा ऑलरेडी फेल अटेम्प्ट झालेले आहेत. तर त्याच्यामुळे आता काय होऊ शकतं, आता ब्रेकआउट येण्याची शक्यता आहे. ह्याच्या आधीचे सगळे ब्रेकआउट होते ते बघा, इथून म्हणजे हा खूप खालना आला होता, ब्रेकआउट होऊ शकत नाही. इथून परत खाली आलं, परत त्यामुळे ब्रेकआउट होऊ शकत नाही. आता इथे काय झालं, इथल्या इथनं जातोय, म्हणजे इथे पूर्वी गेला होता पण त्यावेळेला आला नव्हता, आता इथल्या इथे जातोय, इथनं ब्रेकआउट येण्याची शक्यता वाढते. जितके वेळा ब्रेकआउट फेल झाला असेल आणि पुन्हा पुन्हा आपल्याला ती लेवल टेस्ट होत असेल तर ब्रेकआउटची शक्यता वाढते. त्यामुळे LIC housing फायनान्समध्ये 655च्या वर ब्रेकआउट झाल्यानंतर आपल्याला 680 पर्यंत तो स्टॉक जाताना दिसू शकतो. त्यानंतर पुढचा स्टॉक जो आहे तो आहे आरती इंडस्ट्रीज. आरती इंडस्ट्रीजमध्ये सुद्धा आपल्याला ते चित्र दिसतंय. आपण एक सलग तेजी बघितली होती, त्यानंतर त्याच्यामध्ये ही ब्रेकआउटची लेवल होती, ब्रेकआउट देण्याचा प्रयत्न झाला, लेवल टेस्ट करायला खाली आलो आणि आता आपण पुन्हा वर चाललोय. अशा वेळेला आपल्याला काय होईल, जर हा हाय ब्रेक करून वर टिकत असेल, याच्या वर गेलं होतं पण टिकलं नाहीये, जर ह्या लेवलच्या वर टिकत असेल, 760च्या आसपास हा हाय बनलाय, तर 760च्या वर टिकत असेल तर ह्या स्टॉकमध्ये आणखीन तेजी येऊ शकते. 780, 785, अगदी 790 पर्यंत मग हा स्टॉक जाताना बघायला मिळू शकतो. इथे सुद्धा सेम पद्धतीनं आपल्याला ब्रेकआउट येताना दिसतोय. त्यानंतर पुढचा स्टॉक आहे तो आहे HDFC bank. HDFC bank आपण मागेच बघितलं होतं आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की ह्या बरेच दिवसांचा आपल्याला कॉन्सॉलिडेशन नंतर ह्या एरियामध्ये जर तुम्ही बघितलं तर हा सगळा कॉन्सॉलिडेशनचा एरिया होता. HDFC bank ही खरं म्हणजे भारतातली सगळ्यात मोठी कंपनी असणाऱ्यांपैकी एक आहे. तर बँकेमधली प्रायव्हेट सेक्टरमधली सगळ्यात मोठी बँक आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये खूप FII, DII आणि बऱ्याच रिटेल इन्व्हेस्टरचं मध्ये Investment याच्यामध्ये आहे. तर त्यामुळे काय झालं, बरेच दिवस इथे कॉन्सॉलिडेट झाले, ब्रेकआउट येतो. जनरली ब्रेकआउट आल्यानंतर काय होतं की ब्रेकआउट आल्यानंतर एक हाय बनतो, त्यानंतर लेवल टेस्ट करायला आपण खाली येतो आणि पुन्हा वर जात असताना जर हा हाय ब्रेक झाला तर मग आपल्याला हा ब्रेकआउट सस्टेन झाला असं आपण म्हणतो. त्या पद्धतीनं साधारण इथे 1542च्या आसपास तुम्ही लावून बघू शकता. मी तुम्हाला दाखवतो कुठनं लावायची आहे ती. थोडंसं हे आपण हे करूया. इथे हाय बनला होता बघा, पूर्वी ह्या आसपास हाय बनला होता, ह्या आसपास लो बनलाय. तुम्ही ह्या दोघांमध्ये जर फिब रिट्रेसमेंट लेवल लावली तर तुमच्या लक्षात येईल 1542च्या आसपास इथे 50%ची लेवल येते. इथे आपण 50%ला गेलो, त्याचा रेझिस्टन्स घेऊन खाली आलोय. जर परत वर जात असू तर मग काय होऊ शकतं, मग आणखीन तेजी HDFC बँकमध्ये होऊ शकते. आज हा स्टॉक घेण्याचं कारण काय, तर आज आपण बघू शकतो की काल एक रेड कॅन्डल बनली होती, छोटीशी आपल्याला शूटिंग स्टार कॅन्डल होती. आज त्याला आपण काय केलंय, त्याला आपण एनगल्फ केलेलं आहे ग्रीन कॅन्डलनं. तुम्हाला मी जास्त झूम करून दाखवतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसू शकेल. इथे जर बघितलं तर ही जी ग्रीन कलरची कॅन्डल आहे ह्यांना आदल्या दिवशीच्या कॅन्डलला पूर्णपणे एनगल्फ केलंय, कव्हर केलंय आणि आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आजचा हाय जर ब्रेक झाला गुरुवारी तर मग आणखीन तेजी बघायला मिळू शकते आणि 1542 1560 या दिशेनं मग आपली वाटचाल HDFC बँकेमध्ये होऊ शकते. तर हा झाला HDFC बँकेचा स्टॉक. आता आपण शेवटचा स्टॉक बघणार आहे, ज्या स्टॉकचं नाव आहे Godrej consumer private limited. Godrej consumer private लिमिटेडमध्ये थोडासा झूम कमी करतो म्हणजे तुम्हाला दिसेल, बरेच दिवस ह्या रेंजमध्ये हा स्टॉक अडकलेला आहे, बरोबर. म्हणजे वर 1282च्या आसपास आहे, खालच्या बाजूला बघितलं तर 1175च्या आसपास आहे. अनेक वेळा वर जातो, खाली येतो, इथे अनेक वेळा सपोर्ट घेतला गेलाय, इथे अनेक वेळा रेझिस्टन्स घेतला गेलाय. आता काय झालंय की इथे वर जायचा प्रयत्न झाला होता, पुन्हा सेलिंग आलंय. आणि मागचे 2 दिवस जर बघितलं तर आपण ह्या सपोर्ट जवळ बेरिश. आता ह्याच्या आधी बघा कधीही, म्हणजे ह्याच्यामध्ये लक्षात काय घ्यायचं असतं वेगळं, ह्याच्या आधी बघा सपोर्टला आल्यानंतर कसं आपल्याला मुवमेंट दिसली, लगेच ग्रीन कलरची कॅन्डल. इथे बघा सपोर्टला आल्यावर लगेच एक मोठी ग्रीन कलरची कॅन्डल. इथे एकदा खालपर्यंत येऊ दिलं, त्यानंतर लगेच बघा एक ग्रीन कलरची कॅन्डल बनली. म्हणजे असं आता इथे दिसत नाहीये. आता एक शक्यता आहे की गुरुवारी बनू शकते, पण गुरुवारी जर नाही बनली आणि जर आपण ह्याच्या खाली जात असू तर मग काय होणार, आपल्याला ह्याच्यामध्ये सेलिंग कंटिन्यू होणार. तर हे आपल्याला आता दिसतंय 1175च्या खाली जर हा स्टॉक टिकत असेल तर अगदी 1140 किंवा 1130 रुपयापर्यंत हा स्टॉक आणखीन खाली जाऊ शकतो. तर हे झालं इंडेक्स बरोबरच 4 स्टॉकचं पण अनालिसिस. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर हे अनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला तर लगेच एखादी लाईक करा, कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.